ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
सोळा तारखेला जो आमचा जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा आहे तो मोर्चा अतिशय भव्य आहे. दहा ते पंधरा हजार लोक या समाज बांधव या मोर्चामध्ये येण्याची शक्यता आहे. संत सेवालाल चौक तिथून एकत्रितपणे जमा होऊन तिथून मोर्चाला सुरुवात होणार आहे. बंजारा समाजाचे समाजभूषण शिक्षण मंत्री पुष्पा राठोडकडून तसेच महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून पत्रकार भवन या मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर होणार आहे आणि शेवटी या मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयाला गेला.
सोलापूर जिल्ह्यातील तमाम बंजारा बांधवांना मी असं आवाहन करतो की हैदराबाद गॅजेटच्या धर्तीवर आरक्षणाची मागणी करण्यासाठी आपण सोळा तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य असा मोर्चा घेऊन जाणार आहोत. तरी मी बंजारा बांधवांना आवाहन करतो, आपण प्रत्येकाने या मोर्चामध्ये सहभागी व्हावं व समाजासाठी एक तास वेळ द्यावा, एवढी मी बंजारा बांधव.
मी मेनका शिवराज राठोड, माजी नगरसेवक सभापती. अ, हा जो बंजारा समाजाचा सोहळा आहे, एस टी आरक्षणासाठी आम्ही पूर्ण अ, महाराष्ट्रभर आणि भारतभर पण आम्ही अ, सगळीकडे आमचा उठाव चालू आहे बंजारा समाजाचा. आम्हाला एस टी आरक्षण मिळावं हीच आम्हाला आमची अपेक्षा आहे. आणि
दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी बंजारा समाजासाठी एस टीमध्ये आरक्षण मिळावं यासाठी भव्य मोर्चा आयोजन केलेलं आहे. त्याला या निमित्तानं मी आवाहन करू इच्छितो की या मोर्चासाठी बहुसंख्य संख्येनं तुम्ही उपस्थित राहा आणि हे मोर्चा अतिशय शांततेनं आपल्या समाजाची शिस्त त्या ठिकाणी दाखवावी. त्या दृष्टीनं हा मेळावा मोठ्या संख्येनं मोर्चा व्हावं या दृष्टीनं सगळ्या समाज बांधवांनी प्रयत्न करावं या, या निमित्तानं मी सगळ्यांना आवाहन करतो.
नमस्कार, मी शैलजा राठोड, माजी नगरसेविका. आमच्या येत्या सोळा तारखेला एस टी आरक्षणासाठी बंजारा समाजाचं मोठा मोर्चा निघणार आहे. तर मी सगळ्या आमच्या प्रत्येक तांड्यातल्या महिला भगिनी आणि बंधूंना एकच विनंती करते की सगळ्यांनी उपस्थित राहावे आणि आमच्या महिलांनी वेशभूषेत यावं अशी मी विनंती करते.
सोळा तारखेला जो मोर्चा निघणार आहे आमचा, हा सेवालाल चौकातून नेहरू नगर, नेहरू नगरपासून ते कलेक्टर ऑफिस इथपर्यंत सगळं चालत जाणार आहोत मोर्चाच्या माध्यमातून आणि तिथं आम्ही प्रमुख कार्यकर्त्याच्या उपस्थितीमध्ये आम्ही निवेदन देणार आहे.
आहे. या मोर्चामध्ये देशाचे नेते खासदार हरिभाऊ राठोड, संदेश राठोड गोरसेनाचे आणि ऑल इंडियाचे ते बाबूराव राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी मोर्चा निघणार आहे. समाजाला मी विनंती करतो की आपल्या देशातील सर्व नेते आपण या ठिकाणी येत आहे, तरी आपणही सर्वजण सोलापूर जिल्ह्यातून सर्व सर्वांनी उपस्थित राहून मोर्चा सक्सेस करावा एवढंच मी विनंती.
सांगायचं बंजारा बांधवांना की पूर्ण जिल्ह्यातून जे सोळा तारीखला बंजारा मेळावा जे मोर्चा होणार आहे आरक्षण संदर्भात, तर जिल्ह्यातून सर्व युवक मित्रांना, माता बहिणींना आवाहन करतो की मोठ्या संख्येत सोळा तारीखला नेहरू नगरला उपस्थित राहावं एवढी विनंती आपल्या माध्यमातून करतो.
हे बघा, आमचं सोळा तारखेला आहे. राठोड साहेब कोण?
संजय राठोड मंत्री.
संजय राठोड साहेबांचं सतरा तारखेला आहे, पुण्यात अठरा तारखेला आहे. म्हणजे प्रत्येक ह्याच्यात सोयीनं
नाही, याच्यामध्ये एक सूत्रीपणा दिसत नाही आहे. एक सूत्रीपणा दिसत
नाही, त्यांच्या त्यांच्या नियोजनानुसार जिल्ह्यामध्ये आपला मोर्चा काढावा असं माननीय आमदार संजय भाऊ राठोड यांनी आम्हाला आदेश दिले.
असं आहे.
त्यामुळं आपण नियोजनानुसार करून घेऊ.
इथं इथं कुणाचं असेल नेतृत्व, कुणाच्या नेतृत्वाखाली असेल?
समस्त बंजारा समाज.
मला एक माहिती सांगा,
ते अगदी योग्य आहे, पण याच्या आधी चार पाच आयोगांनी बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण द्यावं असं शिफारस केली आहे. सिपन सिपन बेरार असेल किंवा सुप्रीम कोर्टचे जज होते लोकूर साहेब म्हणून, असे चार पाच आयोगांनी शिफारस केली की बंजारा समाज हा भटकंतू घुमंतू समाज आहे, त्यांना एस टी मध्ये आरक्षण द्यावं असा ऑलरेडी शिफारस दिली आहे.
किती संख्या
समावेश करा म्हणून आमची मागणी आहे, मागणी होती ती. परंतु आता काय झालं माहिती आहे का, ज्यावेळी जरांगेला म्हणजे ओबीसी आरक्षण देताना ते हैदराबादचे गॅजेट वापरले गेले महाराष्ट्र शासनाने, मग ते गॅजेटमध्ये जर
अरे
आता मराठा समाजाला ओबीसीचं आता सगळं ते हैदराबाद गॅजेट प्रमाणे दिले, मग हैदराबाद गॅजेटमध्ये त्यांना देत असताना आमची समाज सुद्धा हैदराबाद गॅजेटमध्ये तिथं एस टी मध्ये अनुसूचित जाती जमाती एस टी मध्ये आहे, मग त्यांना देता आणि आम्हाला का देत नाही? ते गॅजेट तुम्ही त्याला त्यांच्यासाठी वापरताय, मग आम्ही बी त्याच्यामध्ये आम्ही आम्ही आहोत, आमचा समाज तिथं एस टी आहे, तेच महाराष्ट्राला लागू करा आणि आम्हाला आरक्षण द्या.
युवराज काय तर बोला तुम्ही.
युवराज नाही बोलू द्या, ताई ना महिलांचं काहीतरी मांडू द्या ना, जरा संधी द्या. इथंच तुम्ही आरक्षण पाहिजे महिलांना.
मनोज दादा जरांगे साहेबांनी जी मागणी केली ओबीसी, त्याच्याही आम्ही पाठीशी आहोत. मराठा समाज आमचे बांधव आहेत, ओबीसी त्यांनाही मिळालं पाहिजे. हैदराबाद गॅजेटनुसार जर त्यांना देत असाल, आमचेच ते मराठा बांधव आहेत, आम्हाला फक्त एसटीतून आम्हाला आरक्षण वेगळं मिळावं ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आम्हाला कुठल्या समाजाचा विरोध नाही.
बंजारा बांधव मोठ्या सोळा तारीखला मोठ्या प्रमाणात पंधरा ते वीस हजार लोक येतील असं आम्ही आमच्या सगळ्या बंजारा बांधवांना विनंती करतो. मोठ्या संख्येत उपस्थित राहावे, हा पारंपरिक पैशामध्ये मोठ्या प्रमाणात देतील.
जात नाही.
म्हणजे सांगायचं आहे एवढं कशाला?
फक्त एकच बंजारा समाजामध्ये संस्कृती एकच आहे, भाषा एकच आहे आणि सण वार सगळं आम्ही सगळं एकत्र येऊन करतो. पोट जात वगैरे काही
नाही नाही, गोर बंजारा लमाण हे असे
नाही, एकच जात आहे, एकच जात
हे बघा, बंजारा
नावं वेगळे.
समान समानार्थी शब्द आहे समाजाला.
समाजाला प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळा, आणि आमच्या समाजाला गोर म्हणतो, गोर आणि कोर एवढंच
आमच्या भाषेमध्ये गोरमाटी म्हणतो, त्यामुळं ते गोर असं.
गोर आहे.
आणि लमाण, लमाण हा काय?
बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं पाहिजे आणि हैदराबाद गॅजेटनुसार ज्या नोंदी आहेत की बंजारा समाज, लंबाडा, सुगळी हा समाज भटकंती करत आदिवासी जीवनशैली जगत असल्याची नोंद हैदराबाद गॅजेटमध्ये असल्यामुळे बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण महाराष्ट्र शासनाने देण्यात यावे ही मागणी संपूर्ण महाराष्ट्रभर बंजारा समाजाच्या वतीने सुरू आहे. महाराष्ट्रातील विविध पक्षात काम करणारे, सामाजिक संघटनेत काम करणारे बंजारा समाजाचे नेते एकत्रित येऊन सकल बंजारा समाज या शीर्षकाखाली, या झेंड्याखाली एकत्रित येऊन बेलापूर ठाणे येथे पहिली बैठक घेतली. दुसरी बैठक महाराष्ट्राचे मंत्री माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई येथे बैठक घेण्यात आली आणि महाराष्ट्र राज्य बंजारा समाज एस टी आरक्षण कृती समितीची निर्मिती करण्यात आली आणि त्या बैठकीत, मुंबईच्या बैठकीत असं ठरलं की आज रोजी तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी संभाजीनगर येथे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांची महत्वाची बैठक आज संपन्न होत आहे आणि या बैठकीत आंदोलनाची दिशा ठरवणार असून आणि त्याप्रमाणे आदेश सर्व जिल्ह्यांना देण्यात येणार आहे. या कृती समितीच्या वरिष्ठ नेत्याच्या वतीनं सोलापूर जिल्ह्यातील विविध पक्षात काम करणारे, सामाजिक संघटनेत काम करणारे सर्व नेते एकत्रित येऊन दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी शासकीय विश्रामगृह सात रस्ता सोलापूर येथे बैठक आयोजित केली आणि त्या बैठकीमध्ये सर्व समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्याच्या वतीनं असं ठरलं गेलं की दिनांक सोळा नऊ दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर एस टी आरक्षणाच्या मागण्यासाठी मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आम्ही सर्व प्रत्येक तांड्यामध्ये जाऊन, प्रत्येक वाड्या वस्त्यावर जाऊन या आरक्षणाचं महत्व आणि या मोर्चाची माहिती सगळ्यांना देऊन सभा, बैठका आणि भेट, गाव भेट या माध्यमातून आम्ही प्रचार सुरू केलेला आहे. आणि आम्हाला आपल्या सांगायला अतिशय आनंद वाटतो की या मागणीसाठी बंजारा समाजातील तरुण वर्ग, समाज बांधव उत्स्फूर्तपणे या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आश्वासन आम्हाला दिलं.